आपला कार्यक्रम जमला. आपल्याच गळ्यात माळ आहे आज. म्हणजे हा नारद एकटा जाणारच नाही, आज दोघ जण जाणार आहे. स्वप्नच पाहायला लागलं नारद, मनामध्ये स्वप्न पाहायला लागलं. गेलो बा. गेल्याच्या नंतर त्या नारद मुनीच्या सोबत अजून काही लोक त्या ठिकाणी आले होते. देशोदेशीचे राजे होते. भगवान शंकराचे दोन गण होते त्याच्यामध्ये. हे दोन गण आले, नारदाच्या शेजारी बसले. नारदाकडे पाहायचे आणि हसायचे. नारदाकडे पाहून हसायचे. नारदाला काय वाटलं की एवढ्या सगळ्या सभेमध्ये मीच गोरा पान दिसायला लागलो यांना, आणि एवढं गोरं यानं कोणाला पाहिलंच नाही म्हणूनच हसताय. ते कशाला हसत होते? काळ्या तोंडाला. याचं वानेराचं तोंड होतं ना, त्याच्यामुळं नारदाला काही कळत नव्हतं. कारण तुम्हाला सांगतो, माझा चेहरा कसा आहे हे मला कमी कळतं, एवढं तुम्हाला दिसतंय, बरोबर? या चेहऱ्यावरती कुठं काय लागलंय हे मला जेवढं जेवढं दिसणार नाही तेवढं सगळं तुम्हाला दिसणार आहे. तसं नारदाचं तोंड सगळेजण पाहत होते, तर वानेर तोंड येऊन बसले इथं. ते दोन गण हसायचे. नारदाला वेगळा भ्रम झाला आणि ती विश्वमोहिनी त्या ठिकाणी आली, वरमाळा घेऊन आली. हे पहिल्या नंबरलाच बसेल होतं. याचं म्हणणं होतं, आली की ती अशी माळ घेऊन असली ना तर मान खाली नाही करायची, मानच हारात घालायची. इथपर्यंत नारदाची तयारी. पण विश्वमोहिनी ना ती वरमाला अशा हातामध्ये घेतली बा. घेतल्याच्या नंतर नारदाकडे पाहिलं आणि नारदाला हसायला लागली, जोरात हसली ती. नारद बी मनातल्या मनात उद्गोले व्हायला लागल्या. नारदाला जमलं बा आता, आता वांधाच राहिला नाही बा आपला, जिंदगीत पार झाली आपली आता, असं मनात म्हणायला लागलं. ते गेली ना विश्वमोहिनी त्याच्या पुढून निघून. पलीकडच्या लाईन मध्ये भगवान विष्णू सुंदर हरिरूप धारण करून आले होते. गेली न विष्णूच्या गळ्यामध्ये वरमाळा टाकली. टाकल्या बरोबर नारदाच्या डोक्याचा भडका उडाला आणि नारदानं पाहिलं, अरे हा तर देव आहे, यानंच चलाकी केली, हाच त्या ठिकाणी मला हे रूप देऊन टाकलं आणि हा स्वतः इथं नवरदेव येऊन बसला. यानं वरमाळा घातली. वरमाळा घातल्याच्या नंतर हा निघून गेला. एवढ्या सभेमध्ये नारदान देवाचा हात धरला आणि देवाला म्हणले, देवा अरे तुला वाटायला पाहिजे काही, तुझ्याकडे मागणी करायला आलो होतो. काय मागितलं होतं तुझ्याकडं? सुंदर रूप देते मागितलं होतं. हे रूप दिलंस का मला? अरे हे लोक मला हसत होते, मला असं वाटत होतं यांनी गोरा माणूस पाहिला नसेल म्हणून हसत असेल. हे दोन लोक मला हसताय, त्यांना मी विचारलं त्यावेळेला तुमच्या गळ्यात माळ घातल्याच्या नंतर त्या लोकांनी मला सांगितलं स्वतःचं तोंड जरा एकदा आरशात पहा. आरसा त्या काळात नव्हता म्हणून तुंबलेल्या पाण्यात चेहरा पाहिला, तुम्हाला माकडाचं तोंड देऊन टाकलंस. आणि जिच्याविषयी माझ्या मनामध्ये संकल्पना होती की ही माझी नवरी व्हावी, ही माझी पत्नी व्हावी, ती माझ्यापासून तू हिरावून घेतलीस आणि स्वतःवर माळा गळ्यामध्ये टाकून माझी बायको घेऊन गेलास. देवा शाप देतो तुला, केवढाही जरी तू असला तुझी सुद्धा बायको कोणीतरी चोरीला घेऊन जाईल. आणि जे माकडाचं तोंड तू मला दिलंस ना तेच माकडं तुला ती बायको शोधण्यासाठी सहकार्य करतील. देवाला राम अवतार अयोध्येमध्ये घ्यावा लागला. देवाला 14 वर्षाचा वनवास झाला. पंचवटीमधून रावणानं सीतेला चोरून नेलं आणि माकडाच्याच साथीनं देवाला त्या ठिकाणी सीतेला आणण्यासाठी सहकार्य करावं लागलं. तुकोबारायाने याचं वर्णन अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केलं.
ज्याचे कर्म घेती झोल,
देवाला सुद्धा कर्म चुकलं का? देवाला सुद्धा कर्म भोगावं लागलं. काय कर्म केलं होतं? नारदासोबत घात केला होता देवानं. नारदाला वानराचं तोंड दिलं आणि नारदानं देवाला शाप दिला होता की देवा मी तुला शाप देतो, तू माझी पत्नी चोरून घेतलीस ना, हिरावून घेतली, तुझी सुद्धा पत्नी कोणीतरी चोरून नेली. देवाची सुद्धा पत्नी रावणानं चोरून नेली. आणि जे तोंड नारदाला दिलं होतं माकडाचं, ते माकडं तयार करून आणि त्या ठिकाणी लंकेवर जावं लागलं. किती माकडं होते लंकेला जायला? किती होते? रामायण ऐकताय ना तुम्ही तर बाबा? कोण शेवट आहे उद्या. 18 पद्म, बरोबर आहे? पद्म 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 का पोरा तुम्ही नाही? बरं, शाळेत जाता ना तुम्ही? शाळेत जाता तुम्ही? गणिताचा विषय आहे ना तुम्हाला शाळेत? एकक एकक दशक ते येतं ना तुम्हाला? तुम्ही पुढं म्हणा, मी तुमच्या मागं म्हणतो. एकक पुढचं म्हणा, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज. तुमचं इठोरच आहे.
मला माहित नाही. संडेची धाव खूप लोक. आता पुढचा आहे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज, खर्व, दशखर्व, निखर्व, दशनिखर्व, शंख, दशशंख आणि नंतर पद्माचा नंबर लागतो. एकावर किती शून्य घरी गेल्यावर हिशोब लावा. विठ्ठल. एवढे वानर देवाला सोबतीला घ्यावा लागले एक बाई आणा करता. म्हणून बाईची ताकद तुम्ही कमी समजू नका. हो, तुमचे सगळ्याचे लग्न झाले असतील, काही काही बाकी असतील, होईल असा धीर सोडू नका तुम्ही, होतील. कारण परिस्थितीच लय अवघड झाली आजकाल. तुमच्याकडं बरं असेल जरा. हा, परवा दिवशी मला एकानं बायोडाटा पाठवला आजी. मला म्हणे महाराज गण फिरते आणि तुम्ही इकडं तिकडं इकडं तिकडं रोजच कीर्तन चालू राहते तुमचे. आता कार्यक्रम रोजच आहे, आज हे गाव आहे, उद्या दोन आहे, परवाच्या दिवशी तर लय दूर आहे, मनमाडच्या पुढे 7-8 किलोमीटर आहे मनमाडच्या पुढे. परवाला 26 तारखेला पण तिकडं. ते म्हणले एवढे लांब लांब कीर्तन आहे तुमचे, मग एवढे लांब लांब कीर्तन आहे म्हणले महाराज एखादे चांगला ठेपा असला तर पहा ना. म्हणलं खूप ध्यानात, आता कोणाला कसं काय नाराज करता, काही हरकत नाही, दे तुझा बायोडाटा पाठवून पाठवला. नाना भाऊ सारखे एक जण भेटले, ते म्हणले महाराज एखादी मुलाचा ठेपा असला बा चांगलं आहे. अरे नाना भाऊ म्हणलं मला कालच एक बायोडाटा आला राव, करू तुम्हाला शेअर? ते म्हणले करा. दिला नाना भाऊ पाठवून. त्याचा लगेच मला फोन, ते म्हणले महाराज जरा बायोडाटा पाठवताना पाहून तर पाठवा. म्हणलं कोण हो? अरे ते म्हणले पोराचं वय 42 आहे ना. त्या पोरालाच फोन केला मी, खरे भैया तुम्हाला बायोडाटा पाठवला, म्हणलं तुझं पुनर्विवाह आहे का पहिलाच? ते म्हणजे पहिलाच नाही महाराज, अजून पुनर् कसं काय म्हणता तुम्ही? म्हणलं वय किती रे बाळा तुझं? म्हणे 42. मी म्हणलं तुला आता बाळ बी म्हणून माझ्यासोबत नाही, माझ्या बरोबरीचा झाला तू, आणि कशाचं बाळ राहिला? हे म्हणजे आता जाऊ द्या म्हणे महाराज, जे झालं ते झालं, पण मग आता पहा एखादं म्हणलं 7-8 वर्ष करता कशाला डब्बा लावून घेतो भाऊ, पोटा नाही करायला पुरत नाही तुला. परिस्थिती अवघड झाली महाराज, खूप अवघड झाली. आमच्याकडे तर ट्रक भर पोरं भरतील गावात, तुमच्याकडे कसं काय सारखं ते? मग आता हे कर द्या काय लोकांना सांगा ना ठेपे बाबा, ज्याच्याकडे बकरे आहे बकरे, शेती तर सोडा, आणि त्यांच्याकडे जर मुलगी असली तर ती बी काय म्हणते, बाबा एखादा नोकरीवाला असलं पहा ना आपल्या बाळा करता नोकरीवाला. अहो सगळ्याला नोकऱ्या कशा काय लागतील, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जे नोकरीवाल्याला म्हणून तुम्ही मुलगी देता, निवृत्ती दादा, त्या नोकरीवाल्याला म्हणून ज्या वेळेला तुम्ही नोकरी मुलगी देता, त्या नोकरीवाल्यानं पूर्ण जीवनभर जरी त्याचं घासलं तरी 10 एकर शेती कमवल का? चांगला विचार करा तुम्ही, चांगला विचार करा. 5-5 7-7 एकरवाले आज बरेच पोर आहे की त्यांचे लग्न नाही होऊ लागले. का? फक्त मायबापाच्या डोक्यामध्ये, मुलीच्या मायबापाच्या डोक्यामध्ये एकच आहे की आम्हाला मुलगी सर्व्हिसवाल्याला द्यायची. भिकारीला मुलगी देताय तुम्ही, सर्व्हिसवाल्याला ज्या अर्थी देताय त्या अर्थी. फक्त एकच आहे तुमच्या डोक्यामध्ये की आमच्या पोरीनं शेतामध्ये जाऊ नये. अरे पण शेतात गेल्याच्या नंतर राजा एवढ्या सगळ्या असणाऱ्या परगाण्याची मालकी नाही ना ती, हे डोक्यात ठेवा ना तुम्ही. अरे ती नोकरी एखादी कंपनी शासकीय जर त्या ठिकाणी प्रायव्हेट कंपनी जर असेल तर ती उद्या जर बंद पडली तर बंद पडल्याच्या नंतर घरी तुमच्या मुलीला पुन्हा काम आलं पाहिजे. 2 वर्ष लॉकडाऊन चाललं होतं, त्यावेळेला ज्या वेळेला कंपन्या बंद झाल्या आणि लोक गावात आले, ज्यानं ज्यानं पोरी इंजिनियराला दिले होते ते इंजिनियर आंब्या खाली ठेवले लोकांना, उठ म्हणले आमच्या वावरातून, संभाजीनगरहून आला तुम्ही आमका आमच्या घरात घालतो काय ते दुःख. वस्तुस्थिती आहे. जर खोटा असेल तर मला येऊन भेटा. खोटं याच्यातलं काही आंब्या खाली तरी उतरू दिलं तुम्ही त्याला, तेव्हा कळाल लोकांना वावराची किंमत काय असते. म्हणून जमीनदाराला त्या ठिकाणी मुलगी द्या, तुमची मुलगी सुखात राहील. कारण तुम्हाला सांगतो, सगळं जग भिकार चोट आहे, पण सगळ्या जगाला पुरवतो तो माझा शेतकरी बाप आहे. हे पण तेवढं त्याच्या घरात तुम्ही काय अर्ध्या रात्रीला जा, एखाद्याचं घर वाजवा तुम्ही, अर्धी भाकर द्या म्हणा, अरे त्याची भाकर खाऊन सुद्धा भाकर त्या घरात उरेल. हे फक्त शेतकऱ्याच्याच घरात आहे. शहरात आमचं जाणं येणं असतं कीर्तनाला, आणि कीर्तनाला शहरात जेवायला गेलो ना आपण नाना भाऊ, जेवायला गेलो की ती चपाती, बाबा चपाती घ्या ना, चपाती एवढीच सांगतो आम्ही, एवढीच चपाती, आणि चपाती घ्या, ती उचलली टेकवली, तिला मागायला आपल्याला लाज वाटली, बुवा हिच्याकडे आहेच किती का आता घरामध्ये, तेवढे चांगके केलेले असते तिने 2-3 कानवले. आता आपल्या इकडचं रांगडी खाणं, आता आम्ही ताईकडे जेवलो होतो, जवळपास भाकरी होत्या त्या आपल्या भागातल्या. काय होतं तुम्हाला खरंच सांगतो, हा जो भागातला जो असणारा रानमेवा आहे हा जगात तुम्हाला कुठं भेटणार नाही, तो शेतकऱ्याच्याच घरामध्ये भेटू शकतो. कारण येथेच जे जर तुम्हाला जेवायचं असले तर चुलीवर तापलेलं कडक दूध पाहिजे, बाजरीची भाकर पाहिजे, आणि तोंडी लावायला तुम्ही बी तयारीतच आहे का? ठेचा पाहिजे म्हणते, काय खायचं म्हणलं की कोणाचं वादच नाही राहिलं. हे कुठं भेटायचं तुम्हाला? शेतात भेटलं. हा गावरान मेवा आहे, हा मेवा तुम्हाला शहरात भेटू शकत नाही. म्हणून 4 पाहुणे आपले त्या घरात साबादले सुद्धा पाहिजे. तुम्ही ग्रामीण भागात केवढे येऊ द्या, सगळ्यांना त्या ठिकाणी सामावण्याचं सामर्थ्य माझ्या शेतकरी राजामध्ये. म्हणून पोरी जर व्यवस्थित मुलगा असेल तर शेतीवाल्याला मुली देत चला, तुमच्या मुलीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एवढं पाहत चला की ते पोट्ट इकडं तिकडं फिरतं का, डीजेवर नाचतं का, याच्यावर जोरात ध्यान ठेवा. कारण डीजेवर नाचणारे पोरं तसे नाचतच नाही. त्याला काय लागतं?
काय लागतं पोरं? आमच्या गावात एक लग्न आलं, वरून आभाळ आलं. ते म्हणे महाराज याचा परण्या काढून द्यायचा होता. त्याला म्हणलं भाऊ घ्या परण्या काढून, जरा आभाळ आलंय दैन होईल तुमच्या माणसाची. ते काय म्हणले महाराज परण्या काढ असता आम्ही, पण आमचे लांडगे अजून पेटले नाही म्हणे. म्हणलं त्याला पेटवायला काय पेट्रोल पेट्रोल आणणं पडतं का? नाही म्हणे, आम्ही आणलेलं आहे म्हणे जे आणायचं ते. म्हणजे अजून त्यांच्या पोटातली खवळायला लागली नव्हती, इथपर्यंत मानसिकता आली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते घेणारे. तुम्हाला सांगतो, भूमिहीनाला पोरगी द्या आणि जर त्या ठिकाणी 10 एकरावाला असेल आणि जर घेत असेल तर त्याला लेकरू देऊ नका, तुमच्या लेकराचा सत्यानाश आहे. अनेकाचे संसार त्या ठिकाणी दारून उद्ध्वस्त केले की नाही झाले? झाले. एकदा तो त्याच्यात शिरला की त्याला बाहेर येता येत नाही, कारण मोहाच्या जाळ्यात पडताना नाश लक्षात येत नाही, जेव्हा नाश लक्षात येतो तेव्हा बाहेर पडता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. अनेकाचे संसार उद्ध्वस्त झाले, जमिनीच्या जमिनीत गेल्या, घरदारं गेले, अहो लेकरं बाळा त्या ठिकाणी भिकेला लागले राजा. नंतर त्याच्या लक्षात येतं, पण तोपर्यंत सगळं संपलेलं असतं. दारूवाल्याला का कळत नाही का? स्वतःचा नाश कळत नाही त्याला, त्याला सारं कळतं राजा होते, उलट आपल्यापेक्षा हुशार आहे. एक बेवडं तर रातच्या 2:30ला घरी आलं, बायकोला म्हणे घर उघड. ती म्हणे रात्रीचे 2:30 वाजले, तुम्ही कुठं होते? ते म्हणे मी कुठं बी असेल पण तू घर उघड. ती म्हणे नाही उघडत. ते म्हणे घर उघड. ती म्हणे नाही उघडत. ते म्हणे बाई मी माझ्या जीवाचं काही बी करेल. ती म्हणे कर, तू असाही मारवायची येईल, राहूनही काही फायदा नाही. त्याच्या अंगणातच विहीर होती. नितीन महाराज त्यांना असा दगड उचलला बा डोक्यावर, गेलं हिरीजवळ, ते टाकला हिरीमध्ये. जसा दगड टाकला त्या बैल वाटलं बाई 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 या मेल्यानं जे करायचं ते केलंच. बाईनं घर उघडलं, घर उघडल्याबरोबर विहीर इकडे पळत गेली. तोपर्यंत हे असं दाराजवळ लपून बसलो. ती विहीर इकडे गेली, हा गाडीमध्ये घुसला, घेतलं घर लावून मधून. आता ती बाहेर आणि त्यो मध्ये. ती म्हणे घर उघडा. ते म्हणे अजिबात उघडत नाही. ते म्हणे घर उघडा. तो म्हणे अजिबात उघडत नाही. ती म्हणे मी माणसं जमा करील बरं. ते म्हणे किती मी माणसं जमा कर, पण मी घर उघडत नाही. ती म्हणे हे पा बधुकर करू नका, लोक जर आले तर तुमचा अपमान होईल. ते म्हणे उद्या अपमान. हे पा ते लोक जर आले तर तुम्हाला विचारतील बरं. ते म्हणे विचारू जाय त्या लोकांना, मीच विचारील की ही रात्रीच्या 2:30 वाजता कुठे गेली होती म्हणून. त्यांना आपल्यापेक्षा लय कळतं राजा. विठाला विठाला. म्हणून कळत न कळत जर माणसाकडून पाप होत असतील, कर्म चुकीचं घडत असेल तर कर्माचे भोग भोगावे लागतात, त्या पद्धतीने भोगावे लागतात. का हो? काही काही गोष्टी आम्ही चांगल्या करायला जातो, वाईट घडतात. काही काही पूजापाठ आम्ही व्यवस्थित करतो. पूजापाठ करताना तुमच्या सगळ्यात पूजा यशस्वी होतात असं नाही. पूजा करताना काही दोष लागण्याची सुद्धा त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण तुम्ही पूजा करत असताना मंत्र उच्चार जर चुकीचा झाला तर चुकीच्या उच्चारानं सुद्धा तुम्हाला पाप लागणार आहे.
म्हणून रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा तारण.
तारण हरिक.
मग त्याला पर्याय सांगितला. काय पर्याय? देवाचं नामचिंतन केलं की तुमचे सगळेचे सगळे त्या ठिकाणी असणारे दोष निघून जातात. कशामुळं? देवाच्या नामामुळं. मग तुम्ही 7 दिवस अखंड सप्ताह करतात, कशा करता? जीवनातले दोष निघण्याकरता. हे दोष जर तुम्हाला निघावे वाटत असेल तर देवाचं भजन केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? केलं पाहिजे ना. मग करावं राहत, सगळ्यांना करावं राहत. राहू द्या, आम्ही असे चहा पिऊन येऊ असतो नाही का? करा भजन. विठोबा
रखुमाई हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे हरे जय विठोबा रखुमाई, रखुमाई विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.